नववर्षाची सुरुवात होते ती गुढीपाडव्याला होते. हिंदू सण उत्सव परंपरेतील पहिला उत्सव म्हणजे गुढीपाडवा. या गुढीपाडव्याला आपण दारामध्ये गुढी उभा करतो आणि त्यावेळेस अध्यात्म जपण्यासाठी, आरोग्य जपण्यासाठी कडुलिंबाच्या वनस्पतीचा वापर करतो, कडुलिंबाच्या डाळ्याचा वापर करतो. हे कडुलिंबाची वनस्पती, कडुलिंबाची पाने आपल्या आरोग्यासाठी खूप गुणकारी आहेत. आपले भरपूर रोग व्याधी दूर करतात. अध्यात्मासोबत आरोग्यही जपलं जातं. ज्या लोकांना फॅटी लिव्हरची समस्या आहे, ज्या लोकांना फॅटी लिव्हरची समस्या आहे अशा लोकांनी कडुलिंबाची जर पानं घेतली, स्वच्छ घेतली, दोन दोन चमचे रस सकाळी उपाशीपोटी पंधरा ते वीस दिवस घेतला तर फॅटी लिव्हरची समस्या दूर होते. फॅटी लिव्हरसाठी कडुलिंब खूप गुणकारी आहे. ज्या लोकांना केसांच्या समस्या दूर करायच्या आहेत, ज्या लोकांना त्वचेची समस्या दूर करायच्या आहेत, केस विकार, त्वचा विकारमध्येही कडुलिंबाचा रस खूप गुणकारी आहे. दोन चमचे रस काढा, सकाळी उपाशी पोटी प्या, वरून एक कप कोमट पाणी प्या. त्याचबरोबर इतरही जे त्वचा विकार आहेत या त्वचा विकारामध्ये आपण पंधरा वीस कडुलिंबाची पाने, पंधरा वीस तुळशीची पाने एकत्र घेऊन यांची चटणी बनवू शकतो, पेस्ट बनवू शकतो. ही पेस्ट ज्या ठिकाणी त्वचा विकार आहे त्या त्वचा विकारावर जर लावलं, सुकेपर्यंत थांबायचं आणि त्यानंतर धुवून टाकायचं. ही चटणी त्वचा विकार दूर करण्यासाठी खूप गुणकारी आहे. दात, खाज, खुजली, गचकरणसारखे जे विकार आहेत हे कडुलिंबाच्या आणि तुळशीच्या पानाच्या चटणीने त्वरित दूर होतात. ज्या लोकांना केस काळे करायचे, चमकदार करायचे आहेत, तेजस्वी बनवायचे, अशा लोकांनी मूठभर कडुलिंबाचे पाने घ्या, स्वच्छ धुवा, पाण्यामध्ये टाकून उकळा, या पाण्याने केस धुवायचे. मूठभर कडुलिंबाची पाने, तेवढीच तुळशीची पाने पाण्यात टाका, उकळा, हा काढा. कोमट झाल्यानंतर यांनी जर केस स्वच्छ धुतले तर याने तुमचे केस काळे होतात, केस तुमचे चमकदार होतात. कुष्ठरोग, कुष्ठरोगामध्ये कडुलिंब अमृतसमान काम करतं.
दहा पंधरा तुळशीची पाने, दहा पंधरा कडुलिंबाची पाने घ्या, स्वच्छ धुवा, यांचा ज्यूस बनवा, रस काढा. हा रस वाटून रस काढलेला जवळपास चार ते पाच चमचे रस सकाळी उपाशी पोटी प्या आणि जो राहिलेला चोथा आहे तो कुष्ठरोगावरती लावा. याने कुष्ठरोगाची जी समस्या आहे ही समस्या दूर होते. पिंपल्स आहेत, चेहऱ्यावर काळे डाग आहेत, पिंपल्स चेहऱ्यावर काळे डाग दूर करायचे. कडुलिंबाची पाने घ्या पंधरा वीस, तुळशीची पाने पंधरा वीस, एक चमचा कोरफडचा रस त्यामध्ये टाका, ह्याची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावरती लावा. यामध्ये जर चेहरा थोडासा रुक्ष असेल तर तुम्ही एक चमचा मधही मिसळू शकता. हे मिश्रण, ही पेस्ट चेहऱ्यावरती लावून झोपा. अर्ध्या तासाने एक तासाने ज्यावेळेस ही सुकेल त्यावेळेस उठा, चेहरा स्वच्छ धुवा. चेहऱ्यावरील पिंपल कमी होतील, चेहऱ्यावर काळे डाग दूर होतील, जे रुक्षता आलेली आहे ही रुक्षताही निघून जाईल. पंधरा ते वीस दिवस नियमित करा आणि चेहरा पूर्ण तेजस्वी होईल, सुंदर दिसाल. सुंदर दिसण्यासाठी हा प्रयोग आजपासून सुरू करा. ताप, मलेरिया, टायफॉइड या विकारामध्ये पंधरा वीस कडुलिंबाची पाने, चार पाच काळी मिरी दोन्ही एकत्र करा, चेचा, एक ग्लास पाण्यामध्ये टाकून अर्धा ग्लास होईपर्यंत उकळा. अर्धा ग्लास झाल्यानंतर या अर्धा ग्लास थोडा थोडा दिवसातून तीन चार वेळा जरी पिलात कोमट तरी जुनाट ताप असेल, टायफॉइड असेल, मलेरिया असेल यासारखे जे व्याधी आहेत या व्याधी दूर होतात. डोळ्याच्या भरपूर समस्या आहेत, मोतीबिंदू आहे, काचबिंदू आहे, या विकारामध्ये तुम्ही जर कडुलिंबाच्या तेलाने अंजन केलं तर मोतीबिंदू, काचबिंदू सारख्या ज्या समस्या आहेत या समस्या दूर होतात. कडुलिंबाच्या पानाप्रमाणे कडुलिंबाचं तेल ही खूप गुणकारी आहे. पोटाच्या समस्या आहेत, अल्सर आहे, आतड्यावर सूज आलेली आहे, या समस्यावरतीही कडुलिंबाचा रस दोन चमचे सकाळी उपाशीपोटी खूप गुणकारी ठरतो. आपण सर्वजण गुढीपाडव्याला प्रसाद नैवेद्य म्हणून कडुलिंबाची जी फुलं आहेत ही गुळासोबत सर्वजण खातो. मात्र एकाच दिवशी खाऊन चालणार नाही, त्याच्या आधी जवळपास सात दिवस आणि नंतर सात दिवस, चार दिवस तरी आधी दोन दिवस नंतर दोन दिवस ही फुलं जर गुळासोबत खाल्ली तर शरीरातील सर्व प्रकारची जी उष्णता आहे ही उष्णता दूर होते.
शरीरातील तुमचं पूर्ण रक्त हे शुद्ध होतं. त्यामुळे कडुलिंब आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे. आपल्या अध्यात्मासोबत आरोग्यही जपतं.